Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आमदार गोपीचंद पडळकर साहेब व ब्रह्मानंद शेठ पडळकर यांचा विश्वासू साथीदार व ओबीसी समाजाचा बुलंद आवाज संग्राम नाना माने. जीवन म्हणजे अडथळ्यांची शर्यत हे तत्व स्वीकारून आयुष्यातील अनेक कठीण प्रसंगांना तोंड देत सामाजिक बांधिलकी जोपासणारं एक युवा नेतृत्व म्हणजे ओबीसी समाजाचा बुलंद आवाज आणि भाजप ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष युवा नेतृत्व संग्राम नाना माने. खानापूर तालुक्यातील नागेवाडी सारख्या एका छोट्याशा गावातील संग्राम माने या समाजसेवेच्या व्रतानं झपाटलेल्या युवकानं केवळ खानापूर तालुक्याच्याच नव्हे तर महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय पटलावर आपल्या कर्तृत्वाची छाप अल्पावधीतच उमटवली आहे. यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं नागेवाडी सारख्या एका छोट्याशा गावातील एका सर्वसामान्य कुटुंबात संग्राम माने यांचा जन्म झाला. सर्वसामान्य कुटुंबातीलच असल्यामुळं सर्वसामान्यांच्या व्यथांची त्यांना चांगलीच जाण होते. त्यामुळे त्यांनी लहानपणापासूनच समाजसेवेचं व्रत जोपासलं. सामाजिक कार्याची आवड जोपासण्यासाठी त्यांनी आपल्या मित्रपरिवाराच्या मदतीनं सामाजिक कार्य चालू केलं. संग्राम माने यांनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर सामाजिक व राजकीय क्षेत्रात अल्पावधीतच नावलौकिक मिळवला. आपण ज्या समाजात वावरतो त्या समाजाचं काहीतरी देणं लागतो याची जाणीव ठेवून त्यांनी आजवर विविध उपक्रमांच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जोपासली. युवा नेते संग्राम माने यांनी यापूर्वी ओबीसी संघर्ष समितीच्या राज्य समन्वयकपदी काम केलं. या पदाच्या माध्यमातून आपल्या सामाजिक व राजकीय क्षेत्रातील कार्याला मूर्तरूप देण्याचा प्रामाणिक प्रयत्न ते करतात. महाराष्ट्रातील ओबीसी समाजाला राजकीय आरक्षण मिळावं यासाठी केंद्र व राज्य सरकारला ताकद दाखवण्यासाठी सर्व ओबीसी समाज बांधवांना एकत्रित करून तालुका व जिल्हा स्तरावर थेट रस्त्यावर उतरवून अनेक लक्षवेधी आंदोलन केले. उपेक्षित आणि गावगाड्यातील ओबीसी समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी ते अहोरात्र प्रयत्नशील आहे. अतिशय संघर्षमय आणि खडतर परिस्थितीतून त्यांची राजकीय व सामाजिक क्षेत्रातील वाटचाल सुरू आहे. भविष्यकाळात त्यांना राजकीय व सामाजिक क्षेत्रात प्रगतीची नवनवीन दिशा मिळो. त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.